हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आता इथे काय चाललेलं आहे तुम्ही म्हणाल, तर आपल्याला बनवायचं आहे खिचडी म्हणजे मसाले भात. आणि कशासाठी हे पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतेच. खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं मला सगळ्याच घरातले मदतीला आले आहेत. कशासाठी तेही पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. तर आता छान असा कांदा टाकलाय परतवायला. इथे मी बटाटे, त्यानंतर शिमला मिरची आहे, तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, टॅमॅटो आहे बारीक कापून घेतलेले, टोमॅटो प्युरी आहे. यांना तिकडे काम दिलंय, तोपर्यंत वरदला सुद्धा मी घरं झाडून घ्यायला सांगितले होते. सकाळची वेळ होती, सान आठच वाजले होते, पण मी म्हटलं आपल्याला नवनाथ पा पारायण समाप्ती करायची, तर थोडं सगळ्यांनाच कामाला लावलेलं बरं पडेल. सकाळी लवकर पहाटे पाच वाजता आम्ही वाचायला जात असायचो आणि सात वाजता यायचो. तर आजसुद्धा शेवटच्या दिवशीसुद्धा आम्ही लेट आलो होतो आणि त्यानंतर आम्हाला दहा वाजता पुन्हा ही खिचडी घेऊन तिथे हजर व्हायचं होतं. तर आता इकडे मी कांदा छान परतवलेला आहे आणि त्यासाठी म्हटलं आपल्याला लवकर तर तिथे पोहोचायचं आहे, त्याच्यामुळे मला घरी सगळ्यांना कामाला लावणं फार गरजेचं आहे. एकीकडे आवरलं आम्ही सगळं, कपड्यांचं मशीन लावून दिलं आणि लगेचच मग इकडे खिचडी बनवायला घेतली आणि आहोंनासुद्धा मी मदतीला घेतलेला आहे. सगळं कापून वगैरे मी दिलं आहे, पण परतवायला वगैरे मी त्यांना दिलं आहे. तोपर्यंत मी सगळी आडवी तिडवी कामं करून घेतली. वरदलासुद्धा घरं झाडायला मी घेतलेलं आहे मदतीला. खरंच खूप सगळ्यांनी जर केलं ना तर पटपट होतं. तर कांदा परतवून घेतला आहे. त्यानंतर मी ना टोमॅटोची प्युरी केली आहे, एक दोन तीन टोमॅटोंची, छान भाताला टेस्ट येते. आलं लसणाची पेस्ट आहे, बटाटे, त्यानंतर शिमला मिरची आहे, शेंगदाणे आहेत. साधी खिचडी बनवायची होती, पण मला एकदमच साधी बनवण्यापेक्षा जेवढं घरात अवेलेबल होतं मटेरियल तेवढं मी सगळंच टाकलं होतं. आणि इथे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये लाल तिखट आहे, घरचा काळा मसाला आहे, हळद, मीठ हे सगळं टाकून घेतलेलं आहे. तर मीठ टाकताना मी स्किप झालं बहुतेक, तर तांदूळसुद्धा टाकून दिलेत आणि याला मी गरम पाणी करायला ठेवले पलीकडच्या गॅसवरती. आणि आता बघू शकता साधारणतः दीड किलोचा मसाले भात होता. बऱ्यापैकी मोठं काम हे झालं होतं आणि शिजायला टाकल्याच्या नंतर साधारणतः एक अर्धा तासात हा भात शिजून गेला असता. बरेच व्हिडिओज आहेत माझे, त्यामध्ये मी मसाले भातच बनवले. तुम्ही म्हणाल ताई तू मसाले भातच, तर माझा मसाले भात सगळ्यांना आवडतो आणि दरवेळी मला मसाले भातच देतात. आणि आम्ही दोघंही पारायणाला असतो, त्याच्यामुळे मग आम्ही एक पदार्थ घेतो, कोणी चपाती, कोणी भाजी घेतं, कोणी काय कोणी काय. नवनाथ महाराजांना वडे, उडीद वडे सगळं लागतं. तर एक एक सगळ्यांनी घेतलं, आंबील लागते, त्यानंतर उडीद वडा असतो, खिचडी असते, सगळंच. तर या पद्धतीने इथे भात रेडीसुद्धा झालेला आहे शिजून. हा आता थोडा राहिलेला आहे अजून. त्यानंतर मग केंद्रात आलो भात शिजल्यानंतर आणि इथे बघू शकता आपला भात आहे, सगळं आहे, उडीद वडा, मेथीची भाजी. आणि इथे आमच्या केंद्रामध्ये आम्ही आज समाप्ती केलेली आहे. तर खूप छान अशी समाप्ती पार पडली. आता नैवेद्य दाखवायचं काम सुरू होतं आणि यानंतर कालचा व्हिडिओ तुम्हाला आला तो पारायणाचा होता आणि त्याच्यानंतर ही क्लिप आहे त्यामध्ये. तर हा आहे सोमवारचा दिवस आणि आम्ही आलो होतो श्री क्षेत्र बाळेश्वर येथे. सोमवारी आम्ही कुठे ना कुठे म्हणजे त्याच्या आधी हा सेकंड सोमवार होता, आधीच्या सोमवारी आम्ही आमच्या इथलंच एक म्हणजे महादेवाचं मंदिर आहे तिथे गेलेलो. आणि आता इथं जवळच आहे, म्हणजे आमच्यापासून एक तरी पंचवीस किलोमीटर असेल, तिथे गेलेलो. आणि वरती पायऱ्या होत्या, एवढा दम लागलेला चढायला आणि भरपूर लोकं होती. वरती जाऊन मी तुम्हाला दर्शनसुद्धा पूर्ण देणार आहे, पूर्ण दर्शनाचा लाभ लाभ देणार आहे. श्री क्षेत्र बाळेश्वर इथे आमच्या नाशिक पुणे हायवेलाच आहे मंदिर, म्हणजे आमच्यापासून पंचवीस किलोमीटर आहे. तर बघू शकता श्री क्षेत्र बाळेश्वर आहे आणि खूप छान महादेवांचं मंदिर आहे. एकदम सुंदर पिंड आहे आतमध्ये गेल्याच्या नंतर. बहुतेक शालेय मुलांची सुद्धा ट्रिप आली होती आणि त्यानंतर आम्ही थोडेसे रील वगैरे शूट करत होतो आणि लाईनीत उभं होतो. लाईनीने मी साधारणतः एक तास लागला आम्हाला आणि त्यानंतर मग आतमध्ये गेलो फायनली. आणि कसं असतं, आपण जेव्हा लाईनमध्ये उभं असतो तेव्हा समोरच्यापर्यंत आपण कधी जाऊ, तिथून पुढे गेल्याच्या नंतर पुन्हा कधी जाऊ असं होतं. सगळ्यात अगोदर आहे नंदीचं दर्शन मी तुम्हाला दिलेलं आहे आणि नंदीचं झाल्याच्या नंतर पुन्हा लाईन थोडीशी पुढे जाऊन पूर्ण पिंडीचं सुद्धा दर्शन देण्याचा मी थोडासा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा पद्धतीने खूप छान वाटलं या सोमवारी. असा प्रयत्न आहे की जवळच्या वेगवेगळ्या महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. शेवटी सगळं म्हणजे देव तिथून एकच आहे, पण आपल्याला असं वाटतं ना, तर या पद्धतीने बेल आणि तिळ, शिवामूठ तीळ होती यावेळी, तर आम्ही सगळं घेऊन गेलो होतो. आणि माझं थोडक्यात थोडकं तुम्हाला शेअर करण्याचं चाललं होतं, तर आमच्या पुढेही काही लाईन होती. तर असो या पद्धतीने मी थोडक्यात तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि जवळच आम्ही आलेलो आहो मंदिराच्या दरवाजापर्यंत. तर बघा, सगळ्यात अगोदर ओम नमः शिवायचा खूप मोठा जप सुरू होता आणि त्यानंतर म्हणजे गाणेही चालू होते शिव महादेवांचे. त्याच्यामुळे तर पितळी पिंड आहे, सॉरी तांब्याची पिंड आहे आणि या पद्धतीने खूप छान अशी पूजा झाली. आम्ही शिवामूठसुद्धा वाहिली. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. छोटासाच आहे पण पूर्ण शेअर केलेला आहे. त्यानंतर बाहेर आलो, इथे एक कुंडसुद्धा आहे. खूप छान मंदिर आहे, अगदी सुंदर व्ह्यू आहे. चला बाय, ओम नमः शिवाय.